जशी हज यात्रा असते, सगळे मुस्लिम हजला जातात, सगळे मुस्लिम तिथं एकत्र येतात, ठीक आहे. तसंच हिंदूंचं काही असलं पाहिजे म्हणून कुंभमेळा, ठीक आहे, भरल्या जाते. आणि कुंभमेळा, ठीक आहे, हे सनातन धर्म जो आहे, हिंदू धर्म, त्याच्या, ठीक आहे, त्याच्या कल्पनेतून जन्माला आलेलं, ठीक आहे. हा पृथ्वीच्या भोवताल राक्षस फिरत होते.
त्याला काही
एखादा ॲमेझॉनच्या जंगलात पडायला पाहिजे होता, ॲमेझॉन नदीच्या काठावर, म्हणजे आपल्याला ब्राझीलले जाता आलं असतं. एखादा थेंब हा
बेपोट्यो.
आज आपण पाहणार आहे कुंभमेळ्यातला व्हायरल थरार. पण सगळ्यात पहिले पाहू का कुंभमेळा कुठं भरते आणि कशामुळे भरते, हे लक्षात ठेवा. का एका दंतकथेद्वारे, म्हणजे दंतकथा आहे का, ठीक आहे, समुद्र मंथन चालू होतं, एक पहाड होता, त्या पहाडाले नागोबा गुंडाळून होता, शेपटीकडून ओढून राहिले होते राक्षस, ठीक आहे, आणि मुंडक्याकडून ओढून राहिले होते, त्या नागोबाच्या मुंडक्याकडून ओढून राहिले होते देव. देवाले म्हणते सूर, राक्षसाले म्हणते असुर. हे सूर असुराच्या त्या समुद्र मंथनाच्या लढाईतून काही हांडे बाहेर पडले, त्याच्यातला एक विषाचा हांडा बाहेर पडला. आता विष जर या पृथ्वीवर पडलं तर सगळे लोक मरण, या सृष्टीचा विनाश होईल. कोण पिन? तर देवही प्यायला तयार नव्हते आणि राक्षसही प्यायला तयार नव्हते. तर मग शंकरजीनं तो विषाचा घडा पेले आणि शंकरजी विषाचा घडा पेल्याच्या नंतर शंकरजीचा कंठ निया निया झाला, म्हणून शंकरजीचं नाव पडलं नीलकंठ. मग त्याच्यानंतर त्या समुद्र मंथनातून अमृताचा घडा निघाला आणि जो अमृत पिन तो अमर होईल. आणि तो घडा लागला राक्षसाच्या हातात आणि राक्षस, ठीक आहे, तो घडा घेऊन पळाले समोर आणि देवाले वाटलं का यायच्या हातात लागला तर बंद्या पृथ्वीवर राक्षसाची सत्ता येईन, म्हणून तो घडा त्याच्या हातून हिसकून घ्यायचा, म्हणून राक्षस पळे समोर न देव पळत होते मागं. त्या पैण्या पैण्यात त्याचे थेंब, ठीक आहे, त्या अमृताच्या घड्यातले थेंब जिथं जिथं पडले तिथं तिथं भरते म्हणते कुंभमेळा. अशी एक आख्यायिका आहे. पण ठीक आहे, त्या कुंभमेळा कुठं भरते तर त्याचे चार थेंब, चारीच्या चारी थेंब हे पृथ्वीच्या भोवताल फिरत होते, ठीक आहे, राक्षस समोर चालले होते देव मागं, पण त्या चार थेंब भारतात पडले, तिथं कुंभमेळा भरते. दर एका ठिकाणी झालेला कुंभमेळा डबल 12 वर्षांनी येते. हा, ठीक आहे, हा महामहा कुंभमेळा आहे जो 144व्या वर्षानं इथं रिपीट होऊन राहिला, ठीक आहे. कुठं? इलाहाबाद म्हणजेच प्रयागराजले, ठीक आहे. इलाहाबादचं नाव आता प्रयागराज ठेवलं, म्हणून प्रयागराजले कुंभमेळा हा आयोजित करते. कुंभमेळा चार ठिकाणी आयोजित केला जातो, ठीक आहे. पहिलं, ठीक आहे, कुंभमेळा कुठं कुठं आयोजित केला जाते तर कुंभमेळा आयोजित केला जातो गंगा नदीच्या काठावर हरिद्वार, ठीक आहे, कुठं? हरिद्वार उत्तराखंड. दुसरं, ठीक आहे, प्रयागराज म्हणजेच इलाहाबाद, ठीक आहे, प्रयागराज ह्या गंगा त्रिवेणी संगमावर, गंगा यमुना सरस्वती. त्याच्यानंतर तिसरं ठिकाण, ठीक आहे, तिसरं ठिकाण उज्जैन, शिप्रा नदीच्या काठावर. आणि चौथं गोदावरी नदीच्या काठावर नाशिकले कुंभमेळा भरते, त्र्यंबकेश्वर नाशिक, ठीक आहे. अशा चार ठिकाणी समुद्र मंथन करताना अमृताचे थेंब पडले होते म्हणते. इथं सगळे या भारतातले जे काही जे लोक हिंदू धर्मांना मानते, ठीक आहे, ते सारे लोक येतात. पण ठीक आहे, इथं जो शाही स्नान शब्द आहे, ह्या शाही स्नानाचा शब्द हा अकबरानं आणला म्हणते. अकबरानं शाही स्नान चालू केलं.
ठीक आहे, अशा काही पुस्तकात याचे दाखले सापडले का कुंभमेळा कधीपासून भरण्यात येते. तर हे जे शाही हा शब्द अरबी शब्द आहे, फारसी शब्द आहे. आणि जशी हज यात्रा असते, सगळे मुस्लिम हजला जातात, सगळे मुस्लिम तिथं एकत्र येतात, ठीक आहे, तसंच हिंदूंचं काही असलं पाहिजे म्हणून कुंभमेळा, ठीक आहे, भरल्या जाते. आणि कुंभमेळा, ठीक आहे, हे सनातन धर्म जो आहे, हिंदू धर्म, त्याच्या, ठीक आहे, त्याच्या कल्पनेतून जन्माला आलेलं, ठीक आहे, हा कुंभमेळा आहे. पण कुंभमेळ्यात जिथं अमृताच्या घड्याचे थेंब पडले तिथंच भरल्या जाते. इथं चार ठिकाणी पडले. माय एक प्रश्न माया मनात आला का हे पृथ्वीच्या भोवताल राक्षस फिरत होते, एखादा ॲमेझॉनच्या जंगलात पडायला पाहिजे होता, ॲमेझॉन नदीच्या काठावर, म्हणजे आपल्याला ब्राझीलले जाता आलं असतं. एखादा थेंब हा मिसिसिपी नदीच्या काठावर पडायला पाहिजे होता, ठीक आहे, एखादा नाईल नदीच्या काठावर पडायला पाहिजे होता, म्हणजे आपल्याला इजिप्त गिजिप्त फिरून येता आलं असतं आणि तिथल्याही नदीत तिथपर्यंत आपल्या हिंदू धर्माचा प्रसार झाला असता. ठीक आहे, हे माय म्हणणं आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या मी का म्हणून राहिलो का आपला धर्माचा प्रसार तिकडं बी झाला असता, हिंदू धर्माचे झेंडे तिकडं गाडल्या गेले असते इजिप्त गिजिप्तमध्ये, ठीक आहे, का त्यालाही माहीत पडलं असतं का का असते कुंभमेळा बा. हे दोन चार थेंब तिकडं बी पडायला पाहिजे होते, ठीक आहे, या चार ठिकाणाच्या व्यतिरिक्त. आता आपण मुद्द्यावर येऊ या, ठीक आहे, आता आधुनिक तंत्रज्ञानाचं युग आहे आणि याच्यात या कुंभमेळ्याची खासियत अशी आहे का या कुंभमेळ्यात याले जे स्वरूप आता प्राप्त झालं आणि आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि रीलचा जमाना आहे, याच्यात कोण केव्हा व्हायरल होईल, ठीक आहे, आणि त्या व्हायरल झाल्यामुळे त्यांना किती त्रास होतो हे त्याचं त्यालाच माहीत राहते. प्रसिद्ध होणं लोकायले खूप चांगलं वाटते, पण हे तुम्हाला सांगतो, प्रसिद्ध झाल्यावर 6 महिने 1 वर्षच बरं वाटते, त्याच्यानंतर मात्र धिंगाणा आहे. कारण प्रसिद्धी एका लिमिटपर्यंत ठीक आहे, अतिप्रसिद्धी आता ठीक आहे पचवता बी आली पाहिजे.